नमस्कार मित्रांनो, मी दिलीप केने आणि आपण बघत आहात DK star 44 YouTube channel. आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ महाराष्ट्रातील सर्व शिक्षकासाठी, शाळेतील मुख्याध्यापकांसाठी अतिशय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. कारण मित्रांनो, बऱ्याच दिवसापासून आपले MDMचे ॲप बंद होते. आता नवीन MDM app आपल्याला अपडेट करावे लागणार आहे. ते MDMचे ॲप कसे अपडेट करायचे, त्याची प्रोसेस काय आणि नवीन MDM app कुठून डाउनलोड करायचे, यावर सविस्तर स्टेप बाय स्टेप या व्हिडिओच्या माध्यमातून आपण मार्गदर्शन करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, सबस्क्राईब व लाईक केले नसल्यास लाईक करून घ्या. तर मित्रांनो, उशीर न करता आपण मोबाईलच्या मुख्य स्क्रीनवर येऊ. या ठिकाणी मित्रांनो, आपण गुगलमध्ये जाऊ. गुगलमध्ये गेल्यानंतर या ठिकाणी फक्त एक शब्द टाईप करा, MDM log in. MDM log in type केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी पहिलीच वेबसाईट ओपन झालेली आहे, education.maharashtra.government.in. यावर क्लिक करा. यावर मित्रांनो क्लिक केल्यानंतर मी या ठिकाणी क्लिक करून घेतो. या ठिकाणी मी क्लिक करून घेतोय. यावर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी बघा, असं एक पेज ओपन होईल. हे पेज ओपन झाल्यानंतर आपल्याला असं वाटेल की आपण नेहमीप्रमाणे माहिती भरतो अशाच प्रकारचं आहे. परंतु मित्रांनो, या ठिकाणी एक डाउनलोडचं ऑप्शन दिलेलं आहे. आता ते डाउनलोडचं ऑप्शन कोण्या ठिकाणी आहे? तर या ठिकाणी ते डाउनलोडचं ऑप्शन आहे. या ठिकाणी बघा, डाउनलोड दिसत आहे आपल्याला. तर या डाउनलोडवर आपल्याला क्लिक करायचं आहे. परंतु डाउनलोडवर क्लिक करण्यापूर्वी मित्रांनो, आपल्याला आपलं जुनं जे MDMचं ॲप आहे ते आपल्याला अनइन्स्टॉल करायचं आहे. तर आता मी जुनं जे MDMचं ॲप आहे ते अनइन्स्टॉल करतो, काढून घेतो. आपण सुद्धा ते काढून घ्यायचं आहे, त्याच्याशिवाय ॲप अपडेट होणार नाही. तर मित्रांनो, आता जुनं MDM app काढून घेण्यासाठी मी मुख्य स्क्रीनवर येतो. या ठिकाणी माझं MDMचं ॲप पाहतो. या ठिकाणी बघा, माझं MDMचं ॲप आहे. यावर मी असं दाबून ठेवतो क्षणभर आणि अनइन्स्टॉल म्हणतो. अनइन्स्टॉल मला विचारत आहे, uninstall one app and clear its data. तर मी अनइन्स्टॉल यावर क्लिक करतोय. बघा, हे अनइन्स्टॉल या ठिकाणी आहे, यावर क्लिक करतोय. अनइन्स्टॉल यावर क्लिक केल्यानंतर माझं जे जुनं MDMचं ॲप होतं ते यामधून आता निघून गेलेलं आहे. आता पुन्हा मित्रांनो, मी बॅक येतोय.
या ठिकाणी मोबाईल मिनिमाइज केला होता मी. या ठिकाणी बॅक आलेला आहे आणि या ठिकाणी बघा मित्रांनो, हे जे डाउनलोडचं ऑप्शन आहे, आता यावर मी क्लिक करतोय. आपण सुद्धा क्लिक करून घ्यायचं आहे. मी डाउनलोड म्हणतोय. डाउनलोड म्हणल्यानंतर या ठिकाणी डाउनलोड PM पोषण ॲप, या ठिकाणी बघा बारकाईनं SMS user मॅन्युअलच्या खाली, तर याच ॲपवर आपल्याला क्लिक करायचं आहे. तर यावर मी क्लिक करतोय. यावर क्लिक केल्यानंतर मला पुन्हा मेसेज आला आहे, "Please uninstall the previous version of exist before installing this new version of PM Poshan app." म्हणजे जुने MDMचं ॲप अजून सुद्धा मी ते काढल्या गेलेलं नाही आहे. पुन्हा एकदा काढून घेतोय, राहून गेलं वाटलं, राहिला आहे ते. हा मित्रांनो, जुनं MDMचं ॲप काढून टाकलेलं आहे आणि डाउनलोड एनिवे. तर या ठिकाणी मी ॲप ओपन करतोय. ॲप ओपन केल्यानंतर या ठिकाणी बघा मित्रांनो, PM Poshan, do you want to install this app? तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करायचं आहे का? मी इन्स्टॉल म्हणतोय. अशा कलरचं हे ॲप आहे. इन्स्टॉल होण्यासाठी वेळ घेत आहे. मित्रांनो, या ठिकाणी बघा, PM पोषण ॲप इन्स्टॉल झालेला आहे. मी ओपन करतोय. ओपन केल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारची स्क्रीन आलेली आहे. या ठिकाणी बघा, हे नवीन PM पोषण ॲप आहे. या ठिकाणी PM पोषण रजिस्ट्रेशन फॉर्म, या ठिकाणी शाळेचा UDISE number मी टाकून घेतो. या ठिकाणी जसाही मी UDISE number टाकला, त्याच्या खाली enter register mobile number, आपल्या शाळेतील शिक्षकांचा किंवा शाळेतील मुख्याध्यापकांचा या MDMशी संबंधित जोही मोबाईल नंबर आहे तो या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. मी मोबाईल नंबर टाकून घेतो. तो मोबाईल नंबर टाकल्यानंतर या ठिकाणी रजिस्टर म्हणत आहे. हे बघा, रजिस्टर, तर मी रजिस्टर म्हणतोय. या ठिकाणी OTP send on your register mobile number, kindly enter and confirm OTP. एक OTP प्राप्त होईल, तो OTP या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. या ठिकाणी बघा मित्रांनो, जो OTP आलेला आहे तो मी OTP टाकून घेतला आहे. आपण आता याच्या खाली कन्फर्म OTP म्हणत आहे. मी कन्फर्म OTP म्हणतोय. कन्फर्म OTP म्हटल्यानंतर वेळ घेत आहे.
या ठिकाणी बघा मित्रांनो, आपण ज्याची वाट पाहत होता ती गोष्ट या ठिकाणी घडलेली आहे, रजिस्ट्रेशन सक्सेसफुल. तर आपण आता रजिस्ट्रेशन झालं किंवा नाही याची खात्री करून घेऊ. तर मी मुख्य स्क्रीनवर येतो, आपण सुद्धा मुख्य स्क्रीनवर यायचं आहे. या ठिकाणी MDMचं ॲप बघतोय नवीन. या ठिकाणी बघा, MDMचं नवीन ॲप आलेला आहे आणि या ठिकाणाहून आपली रोजची हजेरी या ठिकाणी आलेला आहे, शाळेचा UDISE number आणि सर्व माहिती या ठिकाणी आली आहे. आणि या ठिकाणी वर्ग वगैरे सर्व व्यवस्थित दिसत आहे. मागील याप्रमाणेच या ॲपवर सुद्धा आपल्याला दररोजची Mead day mealची माहिती भरायची आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे MDM app कसे अपडेट करायचे याविषयी सविस्तर माहिती आपण बघितली आहे. हा व्हिडिओ आवडल्यास नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.